समाजातील सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना एक बोधकथा ऐकायला मिळणार आहे. त्या बोधकथेचे टायटल आहे ऐकावे तरी कोणाचे. एक खूप मोठं गाव होतं. त्या गावामध्ये एक हिरालाल नावाचा माणूस राहत होता. मातीपासून भांडी बनवण्याचा व्यवसाय हिरालाल आणि त्याचं संपूर्ण कुटुंब करत होतं. हिरालालला एक मुलगा होता. त्याच्या मुलाचं नाव होतं शंकर. आणि मातीचं ओझं वाहण्यासाठी, इतर ओझं वाहण्यासाठी शंकरने आणि हिरालालने एक गाढव पाळलेलं होतं. एके दिवशी शेजारच्या गावामध्ये बाजार होता आणि बाजाराहून हिरालाल आणि शंकर दोघांना काही साहित्य आणायचं होतं आणि त्या साहित्याचं ओझं आपल्याला होऊ नये म्हणून हिरालाल आणि शंकर दोघांनी आपलं गाढव सोबत घेतलं. म्हणजे हिरालाल, शंकर आणि गाढव तिघंजणं पायी पायी शेजारच्या गावाला बाजाराला चालले होते. गावापासून काही विशिष्ट अंतर पायी पायी चालल्याच्या नंतर त्यांना एक माणूस भेटला. तो माणूस म्हणाला, हिरालाल कुठं चालले आहात? हिरालाल म्हणाला, बाजाराला जात आहोत. तो म्हणला, अरे तुमच्याकडे हे गाढव आहे, हे गाढव भरपूर ओझं सहन करू शकतं. तुमच्यापैकी कोणीतरी एकजण त्या गाढवाच्या पाठीवर बसा ना. एकतर शंकरला बसव, नाहीतर तू बस. म्हणजे एकच जणाला पायी पायी चालायचं काम. हिरालालला आणि शंकरला हा सल्ला आवडला. हिरालाल म्हणाला, शंकर बाळा तू गाढवाच्या पाठीवर बस. शंकर गेला आणि गाढवाच्या पाठीवर जाऊन बसला. काही विशिष्ट अंतर पुन्हा पुढं गेल्याच्या नंतर त्यांना एक दुसरा माणूस भेटला. तो माणूस शंकरकडे बघून म्हणाला, थांबा, अरे शंकर तू इतका तरुण आहेस, तुझे वडील वयस्कर आहेत, तुला काही वाटायला पाहिजे. तू खाली उतर आणि तुझ्या वडिलाला गाढवावर बसू दे. तू तर तरुण आहेस, तू पळू शकतो, चालणं तर काय, तू पळू शकतो. आता शंकरलाही खरं वाटलं. शंकर खाली उतरला आणि त्याचे वडील हिरालाल गाढवावर बसले. तिथून काही विशिष्ट अंतर पुढे गेल्याच्या नंतर त्यांना एक तिसरा माणूस भेटला. तिसरा माणूस म्हणाला, अरे हिरालाल तुला काही वाटायला पाहिजे. घरातला तू वयस्कर, अनुभवी, घराचा मेन मालक आणि घरच्या मेन माणसाने घरच्या बाकीच्या छोट्या छोट्यांना सांभाळून घेतलं पाहिजे. तूच जर गाढवावर बसला, तुझ्या घरातलं लेकरू पायी पायी चालायला ना, तू खाली उतर आणि तुझ्या मुलाला गाढवावर बसू दे.
हिरालालने त्याचं ऐकलं. हिरालाल खाली उतरला आणि शंकर गाढवावर बसला. काही विशिष्ट अंतर पुढं गेल्याच्या नंतर त्यांना एक चौथा माणूस भेटला. तो म्हणाला, हे गाढव तुमच्या दोघांचंही ओझं सहन करू शकतं, पण तुम्ही दोघंही गाढवावर बसा. ते दोघंही गाढवावर बसले आणि गाढव चालू लागलं. काही विशिष्ट अंतर पुन्हा पुढं गेल्याच्या नंतर त्यांना एक पाचवा माणूस भेटला. तो पाचवा माणूस म्हणाला, शंकर, हिरालाल, अरे तुम्हाला काही प्राणी मात्रांबद्दल दया आहे की नाही? भूतदया तुमच्या मनामध्ये आहे की नाही? अरे तुमच्यासारखा जीव त्या गाढवामध्ये पण आहे. तुम्ही दोघंजण त्या गाढवावर बसलात, अरे खाली उतरा, तिघही पायी पायी चाला. शंकर आणि हिरालाल पुन्हा खाली उतरले. शंकर विचारत होता आपल्या वडिलांना की बाबा, आपल्याला इतक्या लोकांनी सल्ला दिला, नेमकं ऐकावं तरी कोणाचं? मला असं वाटतं की आपल्यासोबत एक मोठी काठी आहे, त्या काठीला आपण हे गाढव बांधू, त्याचे पाय त्या काठीला बांधू आणि त्या काठीचं एक टोक तुम्ही खांद्यावर घ्या, मी खांद्यावर घेतो, आपण ह्या गाढवालाच खांद्यावर घेऊन चालू. त्यावर हिरालाल म्हणाला, बाळा, समाजामध्ये असंच असतं. आपण गाढवावर बसलो तर लोक म्हणणार गाढवामध्ये पण जीव आहे. आपण पायी पायी चाललो तर लोक म्हणणार पायी पायी चालायची काय गरज आहे, गाढवावर बसा. हे गाढव आपण खांद्यावर जरी घेतलं तर लोक आपल्याला म्हणतील, अरे तुम्ही का गाढव आहेत का, गाढवाला खांद्यावर घ्यायले. म्हणून हिरालालने या कथेचा बोध आपल्या मुलाला सांगितला, शंकरला सांगितला. या कथेचा बोध असा होतो की ऐकावे जनाचे, करावे मनाचे. समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्याला सुद्धा लोक नावं ठेवतात. चांगलं काम करणाऱ्या लोकांमध्ये पण ते निगेटिव्ह पॉईंट्स पाहतात. तेव्हा असा सल्ला देणाऱ्या लोकांचं आपण ऐकून घ्यावं आणि आपण आपलं चांगलं काम करत राहावं. सगळ्यांचं ऐकून घ्यायचं आणि आपल्या सदसद विवेक बुद्धीला, आपल्या अंतर्मनाला जे वाटतं ते आपण केलं पाहिजे. या ठिकाणी ही बोधकथा संपलेली आहे. आपण सगळ्यांचे सल्ले ऐकायचे आणि आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण केलं पाहिजे. हा बोध आपण या कथेमधून घेऊयात. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.